बुधवार चोवीस एप्रिल रोजी प्रचाराच्या तोफा थंडावल्यात आहेत. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी जाहीर सभांचा धडाका होता. महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी सायन्स कोर मैदानावर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची जाहीर सभा होती. या सभेला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हजर होते. दुसरीकडे जिल्हा स्टेडियम येथून आमदार बच्चू कडू यांची महारॅली निघाली. त्यानंतर नेहरू मैदान येथे त्यांनी सभा घेतली. तर महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारासाठी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार राहुल गांधी यांनी परतवाडा येथे सभा घेतली. विशेष म्हणजे या तिन्ही सभांपैकी राहुल गांधी यांच्या सभेला चिक्कार गर्दी होती. अमित शहा व बच्चू कडू यांच्यापेक्षा अडीच पट जास्त गर्दी होती. गृहमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या सभेपेक्षा राहुल गांधी यांनी गर्दी खेचली.